आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News.
आज जागतिक रंगभूमी दिनानिमित्त सर्व कलाकारांनी मिळून रंगभूमीचे पूजन करून आभार मानले व कलाकारास असाच मान सन्मान मिळत राहावा हीच प्रार्थना केली. ह्या निमित्ताने श्रीकृष्ण भिंगारे, अविनाश कीर्ती, सागर वेद पाठक, राजेश पल्ला, गणेश रणदिवे, लहू पाटील, संजीवनी कोंडे देशमुख, राजवीर पवार, वीर पवार, सरिता चव्हाण, शालू देवतळे, अण्णा माळी, अभिषेक पल्ला इत्यादी सर्व उपस्थित होते.
नमस्कार. सर्व रसिक प्रेक्षकांना मराठी रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हे रंगभूमी, हे नाट्यदेवता, माझ्या सर्व कलाकार मंडळींना त्यांच्या भविष्यात उज्ज्वल यश मिळो आणि मोठं नट होण्याची संधी मिळो ही तुझ्या चरणी प्रार्थना. रंगभूमी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.
Nut बोल.